हॅलो एव्हरीवन, मी काजल आणि हा आहे कोण या शंभू. गुड मॉर्निंग गाईज. आज सकाळीच मी तुम्हाला सांगितलं ना की शंभूसाठी केलेत मी छान गोड आप्पे. आज केलेले आहेत मी कणकेचे गुळाचे आप्पे, म्हणजे गोड आप्पे. आजही प्रकार केलेला आहे, बट हा प्रकार माझ्या दीदीने मला सांगितलेला आहे, त्यामुळे गोड आप्पे केले मी आणि मस्त असे झालेले आहेत बघा, सुंदर दिसत आहे हे गोड आप्पे. गुळा गुळ कणिक आणि काहीच टाकलं नाही आहे तरी पण इतके सुंदर मस्त टम्म फुगलेले आहेत. छान झाले गोड आप्पे. मी तुम्हाला दाखवते बघा. मुळात मी जास्त केलेच नव्हते, कणिक आणि गुळाचे होते. म्हटलं आपण नेहमी तिखट आप्पे रव्याचे याचे त्याचे करतो, मग आज गोड करून बघितले. आणि चला नाश्ता झाला आहे शंभूराजांचा, आता जेवण करायचंय, त्यासाठी करेला भरेला होने वाला आहे आज. मसाल्याचे तयार आहे, खोबरा, दाण्याचा कूट आणि कोथिंबीर कढीपत्ता टाकल्यामुळे ते थोडंसं हिरवं दिसतंय. बेसन पीठ सुद्धा भाजवून ठेवलेले आहेत आणि कारल्यांना व्यवस्थित वाफ येऊ दिली. आज वाफ नाही येऊ देताना मी डायरेक्ट कुकरमध्ये एक सिटी काढून घेतली आणि त्यामुळे ते असे मस्त झालेत. हे बघा, या कारल्यांमध्ये व्यवस्थित मसाला भरला गेला आहे. हे जास्तीचं बेसन पीठ हे भाजलेलं राहू देते, नंतर कधी कामात येईल.
शंभू काय करते अम्मा? अम्मा का करते? हा काय करते? हा हा, हळू. हा
गाडीवर जायचं ना पप्पांसोबत. हं?
हा. <laughs> अम्मा कशी करते? हम्म.
गोडंबी हे बाई कशी पळते इकडून तिकडे तिकडून इकडे. स्वयंपाक झालेला आहे. आता दोन चार दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, मात्र मी आता प्रयत्न करणार आहे कंटिन्यू टाकण्याचा. आवरायचं आहे मला म्हणून आवरते आणि लगेचच थोड्या वेळात आम्हाला जायचं आहे बाहेर. स्वामीनारायण मंदिर आहे, तिथे छान सुंदर त्यांनी स्थापना वगैरे केलेली आहे, प्रदर्शन वगैरे आहे, तर म्हटलं चला जाऊयात. हाय हाय हाय.
आम्ही आलेलो आहोत स्वामीनारायण मंदिरात. छान मस्त प्रदर्शन लागलेलं आहे. बाहेर थंडी नाही येत पण मी स्वेटर लटकवून घेतले. सो चलो. इतका वेळ लागला आम्हाला, अर्धा तास ट्रॅफिक मध्ये होतो इथे येण्यासाठी. आणि छान प्रदर्शन आहे. ही सगळी जी गर्दी आहे ना ही सगळी तिथेच जाणार आहे जिथे आपण चाललोय. हो मस्त एंट्री गेट आहे. आपण जरा लवकर आलो असतो ना, छान असं दिसलं असतं. नेमका उशीर झालाय आपल्याला यायला. ओहो मस्त बढिया. मी पहिल्यांदा आलेली आहे स्वामीनारायण मंदिरात इथल्या, है ना, या दिनी. आणि मस्त एकावन्न फुटी मारुतीच्या मूर्तीची स्थापना झालेली आहे, जी कधी मी भुसावळला गेली ना तर मस्त मारुती तुम्हाला दाखवेल. <laughs> काय झालं?
हे खालीवर आहे बरं काय,
हा ते सगळं शेत असल्याने सगळं. आता मी आकाशवाण्यात बसणार आहे, मला आवडतं.
बघूया बघूया.
याला आवडत नाही, भीती वाटते, मला आवडतं, मी बसणार. आता आपण आलोय महत्वाच्या ठिकाणी, जेवणाच्या ठिकाणी, जिथे आपल्याला थांबायचं आहे. मस्त प्रदर्शनात जे आपल्याला खायचंय, मज्जा करायची आहे ना तिथे. प्रदर्शन पाहून एवढी गर्दी आहे असं वाटलं. मंदिराच्या ठिकाणी तर घुसायला दोन तास लागणार आहे. पण आता आम्ही विचार केला काहीतरी खाऊयात, काहीच नाही आहे. शेवटी पाणीपुरीसाठी आपा डिश घेऊन उभा आहे की पाणी तरी तो कधीतरी नशिबात होईल. आणि फार गर्दी अक्षरशः. वा, खाऊन सांग कशी आहे मला. हा तो कशाचा काढायचा?
बाहेर आले माऊ, आले माऊ बाहेर.
आणि व्लॉग मध्ये कसं हाय म्हणायचं कर बरं. आम्ही गेलो होतो स्वामीनारायण मंदिरात, तुम्ही तर पाहिलंच, पण इतकी गर्दी होती दोन तीन तास कोण उभं राहील. शेवटी घरी येऊन गेलो. आणि ज्याप्रमाणे नेहमी म्हणत असतो जळगावला खूप प्रचंड ऊन आहे, त्याचप्रमाणे यावर्षी खूप थंडी आहे. मस्त आता वरच्या घरात आलेलो आहोत, पांघरून ब्लँकेट घेऊन झोपायचं आहे. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.